मी कपडे धुते.
कपडे धुते? हो का? धु मग कपडे स्वच्छ धु काय.
मी हे पॅन्ट धुते माझी.
तुझी पॅन्ट धुते?
हा.
अं, खराब झाली का ग?
मी सुकली.
सू करून दिली होती?
हा.
अरे, सू करून देते तू?
हा.
कपडे धुते ना? धु बरं, कसे धुते तू कपडे? ओ बापरे, खूपच भारी कपडे धुते ग तू.
किती छान दिसतीये.
किती छान आहे ना पॅन्ट, स्वच्छ धुतली का? हं, धु. हम्म, धु स्वच्छ धु पॅन्ट. येऊ दे, मी करेन नंतर, पाणी देईन तुला. आहे अजून त्याच्यात पाणी.
आणि मी
हं, देईन मी तुला अजून पाणी देईन. हा.
एक एक टायगर असतो, खूप खातो.
टायगर असतो एक? आणि कुणाला खातो तो?
अ, तोंडाला.
हं, तुला गोष्ट माहिती आहे का टायगरची? खूप हुशार आहे. काय काय कामं करते ग तू? चपाती पण बनवता येते ना तुला? चपाती पण बनवता येते ना? अजून कपडे पण धुता येतात. अजून काय काम येतं ग तुला? पिळून टाक आता, झाली ना धुवून?
अजून एक.
हां, पिळ पिळ, दुसरा कपडा देईन मग धुवायला. पिळून घे. तुमची आई कसे कपडे पिळते तसे पिळ. आई कशी कपडे पिळते? अशी पिळते. हां, खूप हुशार आहे शर्वीला, कपडे पण पिळता येतात. हा, पिळून झाले का? छान.